नमस्कार, मी Nagesh Bontewad, Chhatrapati Sambhajinagar ही स्वरचित कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे माय मराठी. माय मराठी भाषेत आहे अलंकार खूप. माय मराठी भाषेत आहे अलंकार खूप. वापरता अलंकार खुले लिहिताना रूप. वापरता अलंकार खुले लिहिताना रूप. काना मात्रा वेलांटीने साज शृंगार करते. काना मात्रा वेलांटीने साज शृंगार करते. अनुस्वार रूपी कुंकू भाळी आपल्या भरते. अनुस्वार रूपी कुंकू भाळी आपल्या भरते. दिसे शोभून नतनी नाकी आकार उकार. दिसे शोभून नतनी नाकी उकार आकार. भाषा वापराने होई स्वप्नमनीचे साकार. भाषा वापराने होई स्वप्नमनीचे साकार. साज शृंगारात सदा येते नटून थटून. साज शृंगारात सदा येते नटून थटून. अन्यायाशी लढताना नित्य उठते पेटून. अन्यायाशी लढताना नित्य उठते पेटून. आहे मराठी भाषेत अलंकार रूपी खाण. आहे मराठी भाषेत अलंकार रूपी खाण. बाराखडी शिकताना बघ होई तुला जाण. बाराखडी शिकताना बघ होई तुला जाण. मातृभाषा मराठीचे रोज करू गुणगान. मातृभाषा मराठीचे रोज करू गुणगान. मराठीचे गीत गाता मला वाटे अभिमान. मराठीचे गीत गाता मला वाटे अभिमान. मराठीचे गीत गाता मला वाटे अभिमान. धन्यवाद.